हा बघू शकता, हा सुंदर मंदिर आहे बघा किती, आणि पुरा मंदिर दगडामध्ये बांधकाम झालेलं आहे. आणि ह्या मंदिराला पूर्ण 4 वर्ष लागले बांधकामाला आणि ह्याच्यावरती खूप सुंदर असे नक्षीकाम केलेलं आहे.
आम्ही ओरिजिनल तुळजाभवानीला पण जाऊन आलेलो आहे.
हा,
पण तिकडे कसं एकदम गर्दी वगैरे असं.
चार बाजूला गजमुख आहेत आणि सुंदर असा मंदिर. नमस्कार मित्रांनो, मी विजय बागवे, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो ठाण्यामध्ये आणि इथे नव्याने उभारण्यात आले prati tuljapur मंदिर. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि 3.5 शक्तिपीठापैकी एक श्री क्षेत्र तुळजापूरची tuljabhavani. 30 एप्रिल 2025 अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. चला मग आज जाऊया आणि आपल्या तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊया. चला आता आपण पोहोचले पाचपाखाडी एरियात आणि ते समोर बघू शकता तुळजाभवानी मातेचा सुंदर असा भव्य गेट आहे. चला आता आज जाऊया. हा पाचपाखाडीचा एरिया आहे आणि इथे तुम्हाला ठाणे स्टेशनवरनं वेस्टला उतरले तर तुम्हाला बस आणि ऑटो दोन्ही भेटू शकता. बस इथे 10 रुपये सोडते आणि ऑटो शेअरिंग 15 रुपये लागतात. चला मग आता आत जाऊया. हा बघू शकता, हा सुंदर मंदिर आहे बघा किती खूप सुंदर मंदिर आहे. चला आता आपण आत जाऊया. बघा आता आपण त्या ताईंकडे आलोय. नमस्कार ताई, तुमच्याकडे ओटीचं कसं आहे ओटी?
ओटी दादा ही ब्लाऊज पीस 100ला आहे, खणाच्या 80ला आहे.
अच्छा, तर ह्या खणामध्ये काय नारळ आणि हे आहे ना?
हा, छोटा खण असते, ह्याच्यात ब्लाऊज पीस असते.
ओके ओके, आणि पुरा ब्लाऊज पीस आहे ना?
हो, पुरा ब्लाऊज.
हां ठीक आहे. या ताईंकडे नक्कीच ओटी घ्या आणि मग देवीच्या दर्शनाला जा. Thank you.
Thank you.
आता बघू शकता आपण फायनली आपण मंदिर इथं पोहोचलोय आणि इथं आजूबाजूचा परिसर बघा, खूप शांतता आहे आजूबाजूला, खूप मस्त वाटतंय. आणि आत गेल्यावर इथे बघा होम कुंड पण आहे, इथे सर्व विधी होऊ शकतात. हा बघा मंदिर खूप सुंदर बांधकाम झालेलं आहे आणि पुरा मंदिर दगडामध्ये बांधकाम झालेलं आहे. बघू शकता खूप सुंदर असं बांधकाम आहे बघा. आणि चारी बाजूला गजमुख आहे ते बघा आणि उंच असा कळस आहे, खूप सुंदर दिसतंय बघा. आणि याच्या बाजूलाच हे दीपमाळ आहे, खूप सुंदर अशी दीपमाळ आहे. आणि इकडे या साईडला तुम्ही पार्किंगसाठी पण जागा अवेलेबल आहे, हे बघा, तर पार्किंग करू शकता आणि इथे तुम्ही डायरेक्ट मंदिर येऊ शकता. खूप शांतता आहे मंदिरात बघा.
मोरया मोरया जय.
लक्ष्मीनाशन्याम.
आताच आमचं दर्शन झालं आणि लकीली आज मला आरती पण भेटली आणि खूप प्रसन्न वाटते इथे येऊन. खूप शांतता आहे आजूबाजूला आणि असं वाटत नाही मी ठाण्यामध्ये आलोय. आणि हा मंदिर ठाण्यामध्ये एवढं सुंदर मंदिर बांधकाम झालंय. मी तुळजाभवानीला पण गेलेलो. आम्ही लहानपणी गाणगापूर, पंढरपूर आणि Tuljapur अशी यात्रा करायचो. असे 6-7 वर्ष मी लहानपणी केलेलो आहे तुळजापूरला. त्यानंतर मी परत गेलो नाही आणि त्यानंतर एवढ्या वर्षांनी मी इथे आलो आहे ठाण्यामध्ये प्रति तुळजापूरच्या मंदिराला भेट द्यायला. खूप सुंदर मूर्ती आणि सेम मूर्ती आहे, खूप प्रसन्न वाटतं. आणि कोणाला तुळजापूरला जाता येत नाही काही कारणानुसार त्यांनी इथं नक्की यावं. तुम्ही हा खांब बघू शकता, किती सुंदर असा खांब आहे आणि ते ह्याच्यावरती खूप सुंदर असे नक्षीकाम केलेलं आहे. हे बघा, कोरीव नक्षीकाम केलेलं आहे आणि हेमाडपंथी हा बांधकाम आहे पुरा मंदिराचा. बघा खूप सुंदर असा बघा. आणि लाकडीचं पण कोरीव काम केलेलं आहे. हे बघा, हे पण खूप सुंदर आहे. म्हणजे दगडी काम आणि लाकडी काम हे दोन्हीही या मंदिराला केलेलं आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या खांबमध्ये ना सिमेंट ना लोखंड ना कुठलं अवजार वापरले, फक्त दगडच आहे. प्राचीन काळातलं दगड आहे. खूप सुंदर बांधकाम असं केलेलं आहे. हे बघा, बघू शकता.
आता हे दादा आपले भेटले. आपलं नाव दादा?
रोशन पाटील.
हा, त्या मंदिराबद्दल काय सांगाल तुम्ही?
खूप असं पीसफुल, शांत आहे आणि खूप छान बनवलेलं मंदिर. आम्ही ओरिजिनल तुळजाभवानीला पण जाऊन आलेलो आहे.
हा,
पण तिकडे कसं एकदम गर्दी वगैरे असं असते, इथे कसं शांततेत एकदम समोरासमोर दर्शन होतं आणि चांगलं वाटतं.
बरं वाटतं ना, जवळजवळ म्हणजे त्यांना तुळजापूरला जाता येत नाही, त्यांनी इथे येऊन दर्शन घ्यावं है ना.
हो. ज्ञान. हो हो, काय शेवटी देवी एकच आहे.
हो बरोबर.
तुम्ही इथे शांततेत दर्शन घेऊ शकता, लवकर दर्शन पण होतं.
हो,
तुमच्या हेक्टिक शेड्यूलमधून तुम्ही टाईम काढून येऊ पण शकता लगेच. पण छान आहे, बनवलं पण छान आहे, सुंदर आहे, एकदम स्वच्छ आहे आणि
पीसफुल आहे.
Thank you.
Thank you.
आता आपण प्रदक्षिणा घालूया. हे बघा गजमुख बघा किती चारी भोवती आहेत मंदिराच्या आणि या नक्षीकाम पण खूप सुंदर केलेलं आहे. हे बघा लाकडामध्ये पण नक्षीकाम केलं आहे आणि दगडांमध्ये पण नक्षीकाम केलं आहे. खूप सुंदर आहे. हे बघा. आणि हे मागची ओपनिंग दिवशी खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली इथे. हे बघा खूप सुंदर, म्हणजे हे बघा इथं मंडप बिंडप पण बांधलेलं आहे. हे बघा हे माळा सोडल्यात आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. रात्री दिवशी खूप छान असतं. मी 1 मेला इथे आलेलो, पण संध्याकाळी खूप गर्दी होती, त्यामुळे मी शूट करू शकलो नाही, शॉर्ट काढून गेलो. पण लाइटिंगमध्ये खूप सुंदर असा मंदिर वाटतं, खूप सुंदर असा मंदिर वाटतं बघा. आणि इथे पण मंडप बांधलेला, 30 एप्रिलला हवन होतं या साईडला. खूप सुंदर असा मंडप बांधलेला आहे. बहुतेक तात्पुरतं मंडप आहे असेल असं वाटतंय, काढतायत. त्यानंतर हे बघा चार बाजूला गजमुख आहेत आणि सुंदर असा मंदिर, साऊथला मंदिर असं सेम तसंच मंदिर बांधलं गेलं, बघू शकता. हे बघा माळा पण सोडलेल्या आहेत आणि स्पेस बघू शकता केवढी मोठी आहे मंदिराच्या आजूबाजू भोवती. हे बघा चारू बाजूला भरपूर स्पेस आहे मंदिराच्या. खूप सुंदर असा मंदिर बांधलं गेलं आहे. हे बघा.
मला आताच कळालं हा मंदिर खूप जुना आहे आणि ह्या मंदिराला पूर्ण 4 वर्ष लागले बांधकामाला आणि पुरा बांधकाम काळ्या पाषाणमध्ये झालेलं आहे. खूप जुना मंदिर आहे आणि हा नव्याने उभारण्यात आला आहे आणि काळ्या पाषाणात पुरं साऊथचा का लुक दिलेला आहे दगडांना आणि पुरा त्यात ना वाळू ना लोखंड वापरलं आहे, फक्त दगडीचाच बांधकाम आहे, कोरीव बांधकाम झालेलं आहे. खूप सुंदर असा मंदिर आहे, नक्कीच या मंदिराला भेट द्या तुम्ही.
मंगलमांगल्य जगदंबा भवानी साई.
मित्रांनो, आपले इथे सबस्क्रायबर भेटलेत, त्यांची आपण भेट देऊया. हे बघा, नमस्कार, काय नाव आहे तुझं? गणेश. आणि उमेश.
सुमित.
आपल्या tuljabhavani मंदिराबद्दल काय सांगाल?
मला काय माहिती.
आम्ही कांदिवलीवर आलोय, कांदिवलीवरून आलोय. Tuljapur जायला नाही जमत होता, म्हणजे भव्य दिव्य मंदिरचं निर्माण केलं इकडे तुळजापूर सारखंच. बस येऊन मन एकदम प्रसन्न झालं.
प्रसन्न झालं.
मी एकच सांगेन, ज्यांना तुळजापूर जाता येत नाही ते नक्कीच या मंदिरला भेट द्या. पूर्ण एकदम तुळजापूरचाच वाईब आहे एकदम.
सगळे या फॅमिली सोबत.
हा, मित्रांना पण घेऊन या.
Thank you. ठीक आहे, thank you. चला मित्रांनो, निघायची वेळ झाली. आज मी ठाण्यातल्या प्रति तुळजापूरला मंदिराला भेट दिली. खूप सुंदर मंदिर आहे. काय कारण सर तुम्हाला तुळजापूरला जाता आलं नाही तर ह्या मंदिरात नक्कीच भेट द्या. खूप खूप सुंदर मूर्ती आहे. काळ्या पाषाणात पुरा बांधकाम झालेलं आहे. आणि तुम्हाला इथे यायचं असेल तर ठाण्या स्टेशनला वेस्टला आलात तर तुम्हाला ट्रेन आणि बस दोन्ही भेटू शकतात. बसचा भाडं आहे 10 रुपये आणि त्या ऑटोचा भाडं आहे फक्त 15 रुपये शेअरिंग. आणि हा मंदिर सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत खुलं असतं. चला मग हा ब्लॉग मी इथं संपवतोय. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. हा ब्लॉग आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा विसरू नका. पुन्हा भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata, bye bye, take care, bye.